प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या. एकवीस नोव्हेंबर उमेदवारी माघार घेण्याची वेळ होती, तारीख होती. अनेकांनी उमेदवारी मागे घेतली, अनेकांनी उमेदवारी आपली कायम ठेवलेली आहे. आणि त्यामुळे बावीस नोव्हेंबर पासून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचाराला वेग आलाय, रंगत आलेली आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान होऊन तीन डिसेंबर रोजी आपला नगराध्यक्ष कोण, आपला नगरसेवक कोण, आपला प्रतिनिधी कोण हे डिक्लेअर होणार आहे, जाहीर होणार आहे. सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मित्रांनो, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये इथल्या महायुती असेल, महाआघाडी असेल किंवा आंबेडकरी समाजातले छोटे मोठे पक्ष घटक असतील, या सगळ्यांनी आपापले उमेदवार रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे, उमेदवार उभे केलेले आहे. पैकी ज्या राखीव जागा आहे मागासवर्गीयांकरता, विशेषतः मागासवर्गीय समाजांकरता एस सी ही जी राखीव जागा आहे, त्या राखीव जागांवर त्या त्या प्रस्थापित पक्षांनी त्यांचे त्यांचे उमेदवार उभे करताना तिथे प्रामाणिक आंबेडकरवादी हा निकष न लावता, स्वाभिमानी आंबेडकरवादी हा निकष न लावता आपल्या पक्षाचे गुलाम हा निकष लावून त्यांनी त्यांच्या त्यांच्या गुलामांना तिथं उभं केलेलं आहे. आणि हे गुलाम ज्या वेळेला तिथं निवडून येतात त्यावेळेला हे गुलाम आंबेडकरी समाजावर म्हणजे स्वतःच्या समाजावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध ब्र सुद्धा उच्चारत नाही. त्याविरुद्ध जाब विचारणे सोडा, हा साधा निषेध सुद्धा हे गुलाम नोंदवत नाही. कारण यांना माहित राहते, आपण अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध जर बोललो तर आपला जो आका आहे, आपला जो बॉस आहे तो लाथ मारून आपल्याला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हे सगळे गुलाम गप्प राहतात. मग अशा ह्या गुलामांची खोगीर भरती का? या गुलामांना आम्ही का म्हणून निवडून द्यायचं? जे गुलाम आमच्या समाजाच्या कामात पडत नाही, आमच्या समाजाच्या कोणत्याही अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध आवाज उठवत नाही, धावून येत नाही, आमच्या अडीअडचणींमध्ये धावून येत नाही, आमच्या समाजाच्या न्याय अधिकारांबद्दल बोलत नाही, अशा गुलामांना आम्ही आमचे प्रतिनिधित्व का बहाल करायचं, त्यांना आम्ही आमचे प्रतिनिधी म्हणून का निवडून पाठवायचं, हा सवाल विचारत बीड मधील जनता आंबेडकरी जनता एकवटल्याचे दिसून येत आहे. या आंबेडकरी जनतेनं, बीड मधील आंबेडकरी जनतेनं, सर्व पक्षीय जनतेनं राजकीय मतभेद विसरत, पक्षीय मतभेद विसरत आपल्या समाजातला प्रखर आंबेडकरवादी जो कोणी आहे त्याला एकमुखी पाठिंबा देण्याचा जाहीर केलंय. बीड मधील हे लोन संपूर्ण महाराष्ट्रात पसरलं पाहिजे. जिथं जिथं एससीच्या जागेवर, मागासवर्गीय जागांवर हे पक्षीय गुलाम जे उभे करतायत त्या गुलामांच्या विरुद्ध प्रखर आंबेडकरवाद्यांनी आता आवाज उठवलाच पाहिजे. सगळ्यांनी एकत्रित येऊन, मित्रांनो, सगळ्याच जागा आपण निवडून येऊ शकत नाही, परंतु जिथं राखीव जागा आहे, एससी मागासवर्गीयांसाठी राखीव जागा आहे, निदान त्या जागेवर तरी आपण एकत्रित आपला एकत्रित बाणा दाखवला पाहिजे, एकता दाखवली पाहिजे. एकाला एक उमेदवार जर आपण उभा केला तर प्रखर आंबेडकरवादी तिथे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हाच कित्ता, हीच भूमिका बीडमधील आंबेडकरी जनतेनं घेतल्याचे दिसून येत आहे. तिथे प्रस्थापित पक्षाच्या वतीनं जे काही उमेदवार उभे केलेले आहे तो उमेदवार कधीही मागासवर्गीय समाजाच्या वस्तीमध्ये गेलेला नाही, मागासवर्गीय समाजाच्या प्रश्नांवरती त्याने कधी आवाज उठवलेला नाही, मागासवर्गीय समाजाच्या हितासाठी आणि विकासासाठी तो कधी लढलाच नाही. त्या उमेदवाराच्या विरुद्ध तिथल्या बीड मधल्या जनतेनं आपला आपल्यातला एकमुखी उमेदवार उभा केलाय. त्या भूमिकेचे आपण स्वागतच केलं पाहिजे. महानगरपालिकाच्या निवडणुका मुंबई, ठाणे जिल्ह्यासह मुंबई महाराष्ट्रातील ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील, तारखा जाहीर होतील, त्याच्यामध्ये आंबेडकरी जनतेनं हाच कित्ता आता राबवला पाहिजे, गिरवला पाहिजे आणि आपला उमेदवार कसा निवडून येईल यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.